Welcome back my channel. आणि आता मी तुमच्या सपोर्ट मुलं माझे सात आठशे तेवीस सबस्क्रायबर झाले. तुमच्या मुलं, तुमच्या सपोर्ट मुलं एवढे सबस्क्रायबर झाले. मला अजून सपोर्ट करा, हजार पोचवायचे आपल्याला. आणि पुढचा अजून ब्लॉगमध्ये अजून बनत राहा आणि पुढचा ब्लॉग पण बघून घ्या. आमची बहीण आता कामं करते, आमच्या आजी गुलाबजामुन बनवते.
व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओ.
अजून सगळ्यांचे काम चालू आहेत.
कोरिओग्राफर पण हीच आहे पिक्चरची. काय करतोयस तू? ब्लॉगिंग करतोयस आणि आम्ही असं बसलोय.
गाईज, मी उद्याचा कपडा आज घालून आली आहे.
कामं करतो.
घालायचं ते घाल ना, तू घाल ना मग. माझ्याकडे फाटला कपडा वरतीच आहे कपडा.
समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण द्वारदेवताभ्यो नमः. तुम्ही हल्दी कुंकू तिथे फुल ठेवा, अक्षता वा. देही सौभाग्य आरोग्य देही मे रूपं देही जयं देही यशो देही पूजा द्रव्ये संपितामहे परमेश्वरे. माल्यादनि सुगंधि निवारध्याधर्मया प्रभु मया व्रतानि पूजार्थे पुष्पार्थं प्रतिकृतं द्वारदेवता भ्यो नमः. मानन पुण्यं पुण्यं दीर्घमामरोसुतेः भवन्ता भवन्तो तेनायु प्रमाणेन पुण्यं पुण्यं दीर्घमामरोसुतेः भवन्ता भवन्तो. तेनायु पूर्ण घराचा आतमध्ये त्यांच्या मागे जा तुम्ही पण. ओम महा आदित्यः वसो रुद्रा विश्वे देवा मरुतगणा लोकपाला.
अरे, तू कुठं आली?
रमे प्रभुरस्तु यमाग्रति भवति शोभन धर्म कार्य सिद्ध हे फलेन फलितं सर्वत्र लोका तस्मात् फलप्रधानेन सफलांच मनोरथाः. बस कळलं?
तुम्हाला काढायची माझी नाही काढली बघा आणि ही चुकीची आहे. मी चुकीची. मी माझी काढणार होती मेहंदी ऍक्च्युली, पण हिने काढली नाही.
रात्री खात मी पण खाय बघा मी.
सगळ्यांना ना एक
खा, खा, खा.
फोटो दिले या प्रसाद दिले असा माझा फोटो का?
घ्या घ्या, इकडे बघा.
जेवायला जेवायला.
ओम नमः.
खुर्च्या तिथे ना व्हिडिओ काढायला लागले.
मम्मीला मारणारा पोरगा. हा.
तर बाय गाईस, आजच्या व्लॉगमध्ये पण एवढंच. आता तुम्हाला अजून व्लॉग बघायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आम्ही इथे या दिवसामध्ये किती मस्ती केली, किती गिफ्ट दिले आम्हाला आणि कितके मोठा फ्रेम वगैरे आत्या, मावशी, काकी, काका सगळ्यांनी दिले. आणि अशाच सपोर्ट देत जा. बाय गाईस.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.